और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
या भीक माग्या महा या भीक मागे महापालिकेचा करायचा काय? अरे या भीक मागे महापालिकेचा करायचा काय?
K D M C.
भीक द्या, भीक द्या, भीक द्या, भीक द्या. हा, महापालिकेकडे पैसे नाहीये. महापालिकेला भीक द्या. महापालिकेकडे पैसे नाही. विद्यार्थ्यांच्या गोरगरीब करते विद्यार्थ्यांना अभ्यासिका करण्याकरता चालवण्याकरता पैसे नाही, पण आम्ही भीक मागून. अरे भीक द्या, भीक. महापालिकेला भीक द्या. हो, महापालिकेला भीक द्यायचं आहे. अभ्यासिका आहे ना गरीब विद्यार्थ्यांकरता, शिकवण्याकरता. अरे पोरांचं शिक्षण महापालिकेला भीक द्या. महापालिका अरे महा- उभा राहून द्या ना. द्या या. धन्यवाद, धन्यवाद ताईबा, धन्यवाद. भीक द्या, भीक द्या.
महापालिकेला भीक द्या.
अरे बाई, भीक दे, भीक दे.
द्या, भीक द्या. पोरांच्या भविष्यासाठी भीक द्या. अरे पोरांच्या कर्तृत्वासाठी भीक द्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे.
हे पोरांचं शिक्षण आहे, बिचारे गरीब आहेत ना.
महानगरपालिका गरीब आहे.
मला आम्ही भीक.
कल्याणच्या कै प्रकाश परांजपे अभ्यासिकेत येणाऱ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून कंत्राटदार मनमानी पद्धतीने हजारो रुपयांची फी आकारणी करतायत. यामुळे गरीब गरजू विद्यार्थ्यांची लूट होतीये. त्याचबरोबर हजारो रुपयात असणारी फी गरीब विद्यार्थ्यांना परवडत नाहीये. परिणामी त्यांच्या अभ्यासाचं नुकसान होत आहे. ही लूट थांबवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांच्यामार्फत महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. पण त्या पत्रांना केराची टोपली दाखवत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून काही समाधानकारक पाऊल उचलण्यात आलेलं नाहीये. याचा विरोध म्हणून कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून महानगरपालिका मुख्यालयापर्यंत शिवसेना ठाकरे गटाकडून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे दोन हजार दहा साली सहजानंद चौक येथे कै प्रकाश परांजपे स्पर्धात्मक परीक्षा प्रक्षि प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण केंद्राचा उद्देश विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात चांगले शिक्षण मिळावा असा होता.
पण हे प्रशिक्षण केंद्र कंत्राटदाराच्या हातात देण्यात येऊन कंत्राटदार विद्यार्थ्यांकडून पंधराशे ते दोन हजार रुपयांची मागणी कर केली जात आहे. ही मागणी योग्य नसल्यानं शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कल्याण शहरात भीक मांगो आंदोलन करून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला आर्थिक मदत गोळा करण्यात आली. जमा झालेली सातशे एक्केचाळीस रुपयांची रक्कम महापालिकेच्या नागरी सुविधा केंद्रात भरून अभ्यासिकेसाठी देणगी देण्यात आली आहे, ज्याने महानगरपालिकेला हे प्रशिक्षण केंद्र चालवण्यास मदत होणार असल्याचं रुपेश भोईर यांनी सांगत हे केंद्र महानगरपालिकेने स्वतःच्या ताब्यात घेऊन डागडुजी करून चालवावं आणि मनमानी करून जास्त फी मागणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करण्यात आली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ही हलाखीची परिस्थिती बघून डोळ्यामध्ये अश्रू येतात, मन भरून येतो. आज या कैलासवासी प्रकाश परांजपे साहेबांची जी वाचनालय आहे त्या वाचनालयामध्ये अभ्यासिका, त्या अभ्यासिकामध्ये ही गोरगरीब शहरातली पोरं ही शिकतायत, तिकडे बसून अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला त्या गोष्टीचा गांभीर्य नाही आहे, कारण का कंत्राटदार आणि ठेकेदारांच्या घशात घालण्याकरता त्यांनी जो कट कारस्थान केला आहे त्या कट कारस्थानाला मोडून काढण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सगळ्यांनी त्यांना निवेदन दिला होता. त्या निवेदनामध्ये सन्माननीय अतिरिक्त आयुक्त साहेब, आयुक्त साहेबांनी सर्वांनी आम्हाला एक तोंडी आश्वासन दिला होता का या शहरातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना M P C, U P C engineer ज्या काही याच्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, गावाखेड्यातल्या पाड्यातल्या विद्यार्थी जे इकडं सुभाष मैदानामध्ये ट्रेनिंग घेऊन हे विद्यार्थी तिकडे अभ्यासिकामध्ये अभ्यास करतात, अशा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊन देणार नाही असा आम्हाला तोंडी आश्वासन दिला होता. पण त्याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही करत होतो, पण त्या पाठपुराव्याला आम्हाला काही यश आलं नाही, कारण ठेकेदाराच्या घशामध्ये घालून त्या अभ्यासिका त्याच्यामध्ये त्याच्या मलिदा काढून त्या ठेकेदाराला श्रीमंत करायचा आहे असा काय यांचा हट्ट आहे. म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिला होता, त्या निवेदनामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्हाला उत्तर दिला नाही. अशा सगळ्या गोरगरीब विद्यार्थ्यांकरता मी महापालिकेला आणि प्रशासनाला आणि केंद्रामध्ये बसलेल्या राज्यकर्त्यांना जे बोलतायत, देशाचे पंतप्रधान बोलतायत, बेटी बढाव बेटी पढाव, विद्यार्थ्यांचा मोठा गवगवाट करून सोशल मीडियामध्ये लोकांना चित्र दाखवतात, अशा लोकांचा लक्ष या इकडे कल्याण शहरामध्ये आम्ही केंद्रित करण्याकरता आज कल्याण शहरामधना प्रत्येक घराघरातना, दारादारातना, रिक्षा वाहन चालकाकडनं, दुकानदारांकडनं, इव्हन गोरगरीब जनतेकडनं, माझ्या माईबाप जनतेकडनं पैशांचा हा भीक मागितला आहे. हा भीक या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाला आम्ही हा भीक आम्ही जमा करून या अभ्यासिका चालवण्याची त्यांना ताकद नाहीये. अभ्यासिका चालवण्याकरता त्यांच्याकडे पैसे नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने मागितलेला भीक आम्ही त्यांना यो आज भीक रुपयांनी देणार आहे आणि ती अभ्यासिका या भिकेच्या पैशांना त्यांनी चालवावा असं आमचं म्हणणं आहे आजच्या दिवसात.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.